नमस्कार मंडळी, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख.
ती किती कसदार आणि पाठी किती दमदार आजमात दाखवून दिला.
भारी व्हिडिओ काढलेले.
कुस्त्या लावणाऱ्यांनी आता दोन मिनिटं थांबून घ्यायचं थोडस.
खरोखर
कुस्त्या लावू नका आता, पहिले एवढ्या कुस्त्या होऊ आता.
कुस्तीमध्ये जात पात धर्म पंथभेद काहीच मानला जात नाही. सर्व धर्म समतेचं प्रतीक म्हणजे कुस्ती आहे. या क्षेत्रा एवढं पवित्र क्षेत्र कुठलंच नाही हो.
कृपया सगळ्यांना विनंती आहे की मागे सरकून घ्या. पुन्हा पुन्हा आपल्याला या ठिकाणी सांगण्यात येत आहे, पण तरी सुद्धा आपण त्याच्याकडे लक्ष नाही देणार, पुढे पुन्हा पुढे येऊन जातात.
पोलीस दादा तुम्ही तिथं मधले तिथं आणि पलीकडे तिथं अशी फोर्स करा. हा बस या शिस्तीनं हा याच्या पुढे गेला की त्याला तुमचा दंड लावा. काय दंड लावायचा ते लावा, एका दांडक्याचा लावा नाहीतर पन्नास रुपयाचा लावा.
या इकडचे
दणक्याचाच बरोबर म्हणताय, दणक्याचाच बरोबर म्हणताय बरं का कमिटी.
हो दादा, हा घ्या थोडस मागे त्यांना, घ्या सगळ्यांना मागे.
सरका मागे सरका, सांगण्याची वेळ यायला नको. सर्वांनी मागे थांबून आणि कुस्तीचा आनंद घ्या. बोला सियावर रामचंद्र भगवान की जय, पवन सुत हनुमान की जय, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. सर्वांनी कुस्तीचा आनंद घ्या, बसून आनंद घ्या, कोणीही कड्याजवळ जाऊ नका, विनंती आहे.
करतील पापे जन्मांतरीशी. देवाचं नाव घ्यायला कोणी कंजूशी करू नका. देवाचं नाव घ्यायला जीएसटी लागत नाही, टॅक्स लागत नाही. आणि जो भगवंताचं नाव घेणार नाही तो पुढच्या जन्मात मुक होणार, बरोबर का महाराज?
जय हो.
हा, म्हणून अंगातला मीपणा बाजूला ठेवून ज्या ज्या वेळेस भगवंताचा जयघोष करायचा असेल तर मोठ्याने करत जावा. अंगामध्ये वेगळी ऊर्जा निर्माण होत असते. जबरदस्त कुस्ती चालू, अखंड निर्धार चालू झाला. घर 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 कुस्त्या चालू आहे. चक्कर घर घर चक्कर घर घर चक्कर घर घर चक्कर घर घर चालू झाल्या. अशी शांतता आणि अशी सप्तता असायला हवी. हो, पवित्र तो कुळ, पावन तो देश, तेथे हरीचे दास जन्म घेती. पवित्र ते कुळ, पावन तो देश, तेथे हरीच दास जन्म घेते. आपण अशा पवित्र कुळातली माणसं आहे, महान देशातली माणसं, समर्पित कार्याला, महान कार्याला सहकार्य करण्याची गरज आहे.
इनाम काय? दीड हजार रुपये इनामावरती पैलवान बाराशे. हा ट्रकवाल्यांना विनंती आहे, आपण कड्याच्या बाहेरूनच फिरायचं, आत कोणी जाऊ नका, विनंती आहे. बरोबर, सगळ्यांना कुस्ती दिसते पाहिजे. एक कुस्ती लागलेली पैलवान दिनेश भाऊ, ही कुस्ती ज्यांच्या कुस्त्या लागल्यात का यांना जोडी धरून खाली बसवा, यांना हे पुढचे बसवा त्यांना, हा त्यांना खाली बसवा. आशफाक भाई काजी, हा ही यांना खाली बसायचं, तुम्ही दोघे जण थांबा. गोकुळ भाऊ कुठे गेला? रोकडे गोकुळ भाऊ, अहो गोकुळ डेपुटी दिसत नाही, कुठं आहे? हा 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 मागची पब्लिक, पोलीस बांधव, तुम्ही तुमची जागा सोडू नका, म्हणजे त्यांना पुढे येता आलंच नाही पाहिजे. दोन नंबर कुस्तीच्या मैदान आल्यात का? मोहित माळी हात वरती कर, मोहित मोहित माळी हात वरती कर पैलवान, तयार करून आलाय का? चल जरा लवकर. भूषण रावते पैलवान, आपण अबाबच्चा यांच्याशी संपर्क करा. भूषण रावते दीड हजार रुपये ना बाराशेच का पंधराशे, आमच्या इकडे दीड म्हणतात पिंटू भाऊ, पंधराशे रुपये ना पैलवान फिरतोय, त्याला जोड पाहिजे, जोड द्या. मोहन सोनवणे टाकले पैलवान, तयारी लागा चला.
आलेल्या पैलवान मल्लांना विनंती आहे, आव्हान आहे, आपल्या कुस्तीचा काही भाग आपण मंदिरासाठी देऊ शकता.
ओ
सायगाव येथे
अहो सुंदर झोळी डावावरती विजय मिळवलाय त्या पोराला. गावाचं नाव झोळी आहे, पाण्यातला मासा झोप घेतो तैसा जावी त्यांचे उपकार मिळे तेव्हा. पाण्यात मासा कसा झोप घेत असो याचा जर विचार कर मनात आला आणि आपल्याला वाटलं कसा झोप घेत असेल, ते जर आठवायचं असेल तर त्याच्या वंशाला जावं लागतं. आणि पैलवान कसा कशी कुस्ती करायची त्यासाठी त्याच्या पैलवानकीच्या वंशाला जावं लागतं, पैलवान व्हावं लागतं. पैलवान हा माशासारखा चपळ असतो. माशाला पकडण्यासाठी झोळीचा उपयोग केला जातो, तसा पैलवानाला पकडण्यासाठी झोळी डावाचा उपयोग केला जातो, म्हणून डावाचं नाव झोळी आहे.
आणि या भागाचा एक तुफानी पैलवान प्रवीण देशमुख पैलवान यांचं आगमन झालेलं. प्रवीण उर्फ पिंटू पैलवान एक हिमका ताकदीचा महाकाय म्हणलं. प्रवीण पैलवान यांचं आगमन झालेलं.
पैलवान ललित रोकडे यांची कुस्ती बरोबरी सुटली.
पैलवान ललित रोकडे यांच्या कुस्तीचा निकाल हा बरोबर झालेला. पुन्हा का उठले पैलवान? बसून या.
सरका मागे सरका, बसून या खाली. आपल्या सायगाव येथील श्री बापू सुखदेव माळी यांनी आपल्या महारुद्र हनुमान मंदिरासाठी पाच हजार एक रुपये दिले. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आपल्या सायगाव येथील मल्ल ललित सदाशिव रोकडे यांनी आपल्या मंदिराच्या एक कुस्ती मंदिरासाठी या आव्हानाला प्रतिसाद देऊन या ठिकाणी पन्नास रुपये आपल्या मंदिरासाठी दिले. धन्यवाद. अजून आलेल्या पैलवानांना आव्हान आहे, मारुतीरायांच्या मंदिराचं काम चालू आहे. ज्या मारुतीरायांकडे पाहून आपण मोठे होत आहे आणि बक्षीस जिंकत आहात, त्या मारुतीरायांचं मंदिराचं काम चालू आहे. बोल सियावर रामचंद्र भगवान की, पवन सुत हनुमान की जय श्रीराम, जय जय श्रीराम. मंदिराचं काम फार मोठं आहे, भव्य दिव्य आहे, म्हणून आपल्या विनंती आहे, आपल्या कुस्तीतला काही भाग आर्थिक मदत आपण मंदिरासाठी करू शकता.
आणि या समयाला मराठवाडा कुस्ती केंद्राचे वस्ताद आणि माझे वस्ताद, ज्यांनी उपमहाराष्ट्र केसरी घडवला, मराठवाडा केसरी घडवला, हिंद केसरी चॅम्पियन घडवला आणि अनेक महाराष्ट्र चॅम्पियन घडवले, असे आमचे वस्ताद पैलवान गणेश डोईफोडे यांचं आगमन झालेला. हो, आपण जरा वर या आणि मानाचा फेटा बांधून वस्तादांचा सन्मान केला जाणार. त्यांनी उपमहाराष्ट्र केसरी घडवला, हिंद केसरी चॅम्पियन घडवला, पंचावन्न गदेचा मालक घडवला, मराठवाडा केसरी घडवला, असे उपमहाराष्ट्र केसरी पैलवान विलास भाऊ डोईफोडे यांचे मोठे बंधू मराठवाडा कुस्ती केंद्राचे वस्ताद पैलवान गणेश भाऊ डोईफोडे यांचं आगमन झालेला आहे. मानाचा फेटा बांधून त्यांचा सन्मान केला जातात. आणि या समयाला कौलाने गाळण्याचे आमचे परममित्र सरपंच विजय नाना मोरे यांचं आगमन झालेलं आहे. त्यांच्यासोबत आलेले शिंदे सरपंच आणि त्यांचा मित्र परिवार यांचे सहर्ष स्वागत आहे. Welcome, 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 सुस्वागतम, सुस्वागतम. आणि या समयाला एकेकाळचे तुफानी पैलवान बापू माळी पैलवान वस्ताद यांचं आगमन झालं. पोहरेकर, welcome, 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 सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. आपण स्टेजवरती येऊन मानाचा फेटा बांधून घ्या. विजय हरहर व्यायामशाळेचे वस्ताद शरद पाटील, आपण फेटा बांधण्यासाठी स्टेजवरती या. या गावचे जावाई अन्सार पैलवान यांचे पिताश्री अल्ताफ दादा यांचे आगमन झालेला. याचबरोबर महात्मा फुले केसरी किताबाच्या मैदानाचे आयोजक यत्रंब महाजन, आपण फेटा बांधण्यासाठी स्टेजवरती या. या अल्ताफ दादा, शरद पाटील असतात, चला वरती या.
हॅलो, यानंतर मी कड्यामधील जे पंच आहेत त्यांना विनंती करतो की त्यांनी आता स्थानापन्न व्हायचंय. मी या ठिकाणी नवीन पंच म्हणून पितांबरप्पा रोकडे, फारुख मुल्ला, हरीफ मुल्ला यांना विनंती करतो की त्यांनी पंच म्हणून मध्ये यायचं. आता मधल्या पंचांना विनंती करतो की त्यांनी थोडासा आराम करायचा आता.
आणि आमचे पिलकोडचे यशोद भाऊ इथं हर वेगळ्या त्यांचे सहर्ष असं स्वागत आहे.
पितांबर
पिलकोडचे सरपंच
भागवत शिंदे,
महेंद्र
विनंती करतो की त्यांनी कड्यामध्ये कुस्ती सोडण्यास पंच म्हणून यायचंय.
दिनेश भाऊ, एकदा आखाडा जरा यांना मागे सरकायला पोलिसांना सांगा.
आपल्याला सांगण्यासाठी सांगावं लागतं, आपण मागे सरका.
आमचे परममित्र महेंद्र भाऊ यशोद
आलेल्या सर्व कुस्ती प्रेमांचं सायगाव नगरीमध्ये सहर्ष स्वागत आहे. बहुसंख्येने आपण कुस्ती पाहण्याकरता आलेले आहात. समोर बसलेली मंडळी अतिशय कुस्त्यांचा आनंद घेत आहे. स्टेजच्या बाजूने असणारी ही जी उभी मंडळी, जर आपण थोडे मागे सरकलात आणि खाली बसलात तर या कुस्तीला अजून त्या ठिकाणी छान छान लागतील. जरा मागे सरका.
मांदुर्लेचे आमचे परममित्र नामदेवभाऊ महाजन आणि ग्रामस्थ हजर झाल्या मांदुर्लेकर कुस्ती कमिटी त्यांचं सहर्ष असं स्वागत आहे.
जुन्या पंच जुन्या पंचांनी स्थानापन्न व्हायचंय.
हो,
भागवत शिंदे, फारुख मुल्ला, पितांबरप्पा आणि
धनाभाऊ रावते चाळीसगावकर यांचा आगमन झालेला.
आरिफ मुल्ला,
भाऊसाहेब जाधव चाळीसगावकर आपण स्टेजवरती या.
नंदू रोकडे यांनी मध्ये यायचंय.
हा आवाजाकडे लक्ष द्या. आखाड्यावरची मंडळी, आखाड्यावरची पंच मंडळी, आपण जरा विश्रांती घ्या. आपण आपल्या कुशलतेनं कुस्तीचा निकाल द्यायला आपल्याला विश्रांतीची गरज आहे. दुसऱ्या फळीतील पंचांना नियुक्ती केली आहे. आणि खुश खबर आहे, खुश खबर आहे, दिनांक पाच जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मौजे पिलकोड येथे भव्य जंगी कुस्त्यांची दंगल आहे. याची सर्वांनी नोंद घ्या. कुस्ती मैदान जाहीर करतात पिलकोडकर ग्रामस्थांच्या वतीनं महेंद्र भाऊ यशो आणि माझ्या उत्कृष्ट कॉमेंट्रीच्या बॅटरीचं चार्जिंग म्हणून महेंद्र भाऊ यशोद यांनी शंभर रुपयाचं बक्षीस दिलेला. मी त्यांचा शतश आभारी आहे. आवाजाकडे लक्ष द्या.